आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
भाजपला सांगलीत जयंत भारी, अंतर्गत धुसफूस आणि विरोधकांच्या एकजुटीने महापालिकेचे गणित बिघडले. सांगली महापालिकेच्या आगामी निवडणुकीचे पडघम वाजू लागले असतानाच जिल्ह्याच्या राजकारणात एक मोठी उलथापालथ पाहायला मिळत आहे. गेल्या काही वर्षात भाजपने अवलंबलेले द्वेषाचे राजकारण आणि जयंतराव पाटील यांच्यासह दिग्गज नेत्यांच्या चारित्र्यहननाचे केलेले प्रयत्न आता भाजपच्याच अंगाशी येताना दिसत आहेत. एकेकाळी जिल्ह्यात मैत्रीपूर्ण राजकारण करणाऱ्या भाजपची प्रतिमा फडणवीस, पडळकर, खोत यांच्या कमरेखालच्या टीकेमुळे मलिन झाल्याची चर्चा आता जनमानसात रंगू लागली आहे. सांगलीत जयंतराव पाटील, खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम आणि माजी खासदार संजय काका पाटील ही चार मोठी राजकीय घराणे जरी वेगवेगळ्या पक्षात असली तरी भाजपच्या विरोधात ती आता एकवटल्याचे चित्र आहे. संजय काका पाटील यांना डावलणे भाजपला महागात पडताना दिसत असून सांगली महापालिकेत महाविकास आघाडीची विशाल खेळी यशस्वी करण्यासाठी काका पडद्यामागून सूत्रे हलवत असल्याचे बोलले जात आहे. भाजपच्या अपयशाचा पंचनामा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या कार्यकाळात सांगली मिरजेतील अनेक प्रश्न प्रलंबित राहिले आहेत. या निवडणुकीत विरोधकांनी भाजपच्या अपयशाची मोठी यादीच तयार केली आहे. कामगार मंत्री असूनही वॉनलेस हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न न सुटणे, संजय नगर आणि कुपवाड परिसराचे गुन्हेगारीकरण, ऐतिहासिक मिरज मार्केट, तंतुवाद्य क्लस्टर आणि न्यायालयीन इमारतींचे रखडलेले प्रश्न, बाहेरून आलेल्या आयारामांना संधी देऊन मूळ भाजप कार्यकर्त्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार. आमदार गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांनी जयंतराव पाटील यांच्यावर केलेल्या खालच्या पातळीमुळे टीकेमुळे वाळवा तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यात संतापाची लाट आहे. मात्र जयंतरावांनी संयमी पवित्रा घेत ही टीका उलट भाजपवरच उलटवली आहे. उरुण इस्लामपूर आणि आष्टा पालिकेप्रमाणेच आता सांगलीतही भाजपला ताणून मारण्यासाठी जयंतराव पाटील यांनी आपली मुत्सद्देगिरी पणाला लावली आहे. तासगाव नगरपालिकेत भाजपच्या पॅनलची अनामत रक्कम जप्त करून संजय काकांनी आपले सामर्थ्य दाखवून दिले आहे. आता महापालिकेतही त्यांनी आपले मोहरे काँग्रेसकडून उतरवले असून ही खेळी भाजपच्या नेतृत्वाच्या ध्यानीमनीही नसल्याचे समजते. जरी वातावरण भाजपविरोधी असले तरी महाविकास आघाडीसमोर EVM मशीनचे व्यवस्थापन आणि भाजपचा पैशाचा पाऊस ही दोन मोठी आव्हाने आहेत. जयंतराव पाटील यांच्या आक्रमक भूमिकेमुळे आता सांगलीचे रणांगण कोणाचे बालेकिल्ला राखणार आणि कोणाचा सुपडा साफ करणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. थोडक्यात सांगायचे तर सांगलीची ही निवडणूक केवळ सत्तेसाठी नाही तर जिल्ह्यातील राजकीय अस्मितेची लढाई बनली आहे. भाजपचा अतिआत्मविश्वास आणि विरोधकांची अंतर्गत बांधणी यामध्ये सांगलीकर कोणाला कौल देतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल.